सरकारला कळत मुंबईत मराठे आहेत किती. आणि मराठ्यांना विनंती माझी, मनभेद मतभेद काय असले तर सोडून द्या. लेकरा बाळाच्या आयुष्याच्या कल्याणासाठी त्याला शंभर पिढ्या उडालं नाही पाहिजे इतकं त्याला द्या. आपण हाईच जिवंत तोपर्यंत आपल्या लेकरा बाळासाठी खूप करून ठेवू आपण. आरक्षण देण्यासाठी सगळ्यांनी राजकीय सामाजिक मतभेद बाजूला सोडा. फक्त दोनच दिवस मुंबईला तुम्ही सत्तावीस अठ्ठावीस फक्त आम्हाला सोडायला या. या आरक्षण कसं देत नाही मी बघतो मग त्यांच्याकडे, आणि ते मला चांगलं माहिती आहे यांच्याकडून आरक्षण कसं घ्यायचं. यांना सळो की पळो करतात का नाहीत मराठे बघा तुम्ही एकोणतीस ऑगस्टला यांना कळन मराठ्याच्या नादी लागल्यावर काय होतं.
दादा,
काय संबंध आहे ते त्यांचे राजकीय विषय आहेत, त्याचा आणि याचा काही संबंध नाही. अरे मराठ्याचं भरकटलं असतं ना भाऊ, मग त्या दिवशी बैठक झाली एकोणतीसला, तेव्हाच कळालं असतं. आंतरवली तो भरायला जागा नव्हती, बैठकीला कुठं आठ नऊ लाख लोक असते काय. बरं अशा गप्पा आणून जमन, मीडिया आहे तिथं, मीडियापुढं गप्पा आणून जमत नाही. कोणत्याच गल्लीत उभा राहायला जागा नव्हती, पत्रे खाली आलेत आमचे, पत्र्यावर उभं राहिलेत पोट्टे. आता मुंबईत कुठं कुठं उभा राहते हे फडणवीस साहेबांनी ध्यानात ठेवायचं.
आज जाफराबादला आपला अ, अ, इथं शाळेमध्ये उद्घाटनाला आला जाफराबाद आणि भोकड.
ते इतके पुढचे ते माझ्या आधी गाड्या घेऊन सावध आहेत, त्यांनी गाड्या आणि ट्रॅक्टर आणि टेम्पो लावलेत. एका एका गावात सत्तावीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस गाड्या लावल्यात एका एका गावात. ही पहिल्यांदा घडलंय. म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांना आमचं पुन्हा एकदा या जाफराबाद नगरीतून सांगणं आहे की बाबा आम्हाला आडमुठ्याच्या भूमिकेत जायचं नाही आहे, आमच्या लेकराचा हक्क आहे, तुम्ही आमचं आरक्षण देऊन टाका. एकोणतीस ऑगस्ट उजेडू देऊ नका, नसता परिस्थिती हाताच्या बाहेर जाऊ शकती, त्याला जबाबदार तुम्ही असणार आहेत, मराठे नाही. आम्ही शांततेत जाणार आहे, शांततेत बसणार, कुठं जाळपोळ होणार नाही, दगडफेक होणार नाही, कुठं काही होणार नाही. आणि संजय शिरसाट साहेबालाही सांगणं आहे आमचं की राज्यभरातल्या व्हॅलिडिटी सगळ्या रोखल्या, ते मंत्रालय तुमचं आहे, मराठा समाजाची नाराजी तुमच्या अंगावर उडून घेऊ नका. तुमचं मंत्रालय आहे, तुमच्या मंत्रालयाकडून माझ्या पोरांचे ॲडमिशन कॅन्सल व्हायला लागलेत. कुणी इंजिनिअरिंगमध्ये गेले, कुणी एम बी बी एसमध्ये गेले, कुणी ॲडमिशन घेतलेत, उच्च शिक्षणाला घेतलेत, माध्यमिकला घेतलेत, त्यामुळं अशा प्रॉब्लेम यायला लागलेत की व्हॅलिडिटी न दिल्यामुळं ॲडमिशन रद्द व्हायला लागलेत आणि मग त्या पोरांचं वाटोळं व्हायला लागलं. हे द्यायला लागलेत व्हॅलिडिटी, पण ॲडमिशन हुकल्यावर किंवा नोकरी हुकल्यावर. हे काम शिरसाट साहेब तुम्ही होऊ देऊ नका. आणखीन वेळ तुमच्या हातातली गेलेली नाही. जर का एकदा मराठ्यांचा तुमच्या विरोधात रोष गेला आणि आम्हाला वाटतं मराठ्यांनी तुमच्यावरती रोष व्यक्त करू नये असं तुम्ही काम करावं आणि मराठ्यांच्या राज्यातल्या सगळ्या व्हॅलिडिटी ताबडतोब देण्याचे आदेश तुमच्या प्रधान सचिवाला तुम्ही काढायला लावावेत. नसता येणारा काळ मराठेसुद्धा तुमच्यावरती शंभर टक्के खूप मोठा रोष व्यक्त करणार आहे.
पण ज्यावेळी संजय शिरसाट तुमच्या भेटीला आले होते त्यावेळेस या सं या संदर्भात काही चर्चा तुम्ही त्यांच्यासोबत केली होती आणि त्यांचं तुम्हाला उत्तर काय मिळालं?
त्यांना तीनदा सांगितलं मी, एकदा नाही तीनदा. तीनही वेळेस त्यांनी अधिकाऱ्यांना आमच्यासमोर फोन केले, पण काही अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे, कारण मी हे त्यांनाही सांगितलं, मला तुमच्या मंत्रालयाला बदनाम करायचं नाही, तुम्हालाही नाही, तुमचे संबंध मराठ्यांशी चांगले आहेत, चांगलं काम तुमचं चालू आहे, आम्हाला काही अ, बोलायचं नाही आहे म्हणून तुम्हाला आम्ही समजून सांगतो की तुमच्या सगळ्या अधिकाऱ्यांना राज्यातल्या सांगा. पण काय अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की ते तेवढ्यापुरतंच म्हणते तर नंतर म्हणते देऊ नका, द्या पण थोडं हुकून द्या. मग शिरसाट साहेब असा डबल गेम खेळतील मराठ्यांशी हे आम्हाला स्वप्नातही वाटलं नव्हतं, स्वप्नात पण वाटलं नव्हतं. त्यांच्याच मंत्रालयाचे अ, त्यांच्याच अ, अधिकारी आहेत ते विभागाचे, आणि ते जर असं म्हणत असतील तर मग याच्यावरती आम्हाला विचार करावा लागणार आहे. आम्हाला त्यांच्यावरती तरी पण शंका येत नाही की हे माणूस असं सांगेल म्हणून, पण जर आता संबंधित लोकच तसे कुजबुजायला लागले त्यांचेच अधिकारी आमच्या लोकांपाशी की वरूनच सांगतात बाबा हुकल्यावर द्या, द्या पण थोडं उशिरा द्या. मग हे हे संजय शिरसाट साहेब साहेबासाठी अ, चांगली गोष्ट नाही आहे, कारण अधिकारी त्यांच्यापेक्षा पुढे जाऊ शकत नाही ना. हे सरळ सरळ कळतं ना. त्यांनी अंतरवालीत आल्यावर सांगितलं होतं, त्या दिवशी मी हे घरानं सांगितल्यावर की प्रधान सचिवाला आत्ता आदेश आदेश काढायला सांगतो, आणखीन आदेश नाही आहे, त्याला दीड महिना उलटून गेला. याचा अर्थ मग जो अधिकारी बोलला आहे आमच्या लोकांपाशी की वरूनच आम्हाला सांगितलं आहे बुवा की थोडं उशिरा द्या, मग ते आम्हाला आता खरं वाटायला लागलं, कारण प्रधान सचिवाचा आदेश नाही आहे. तुम्ही तर आमच्यासमोर फोन लावला होता प्रधान सचिवाला की सगळ्याच अधिकाऱ्यांना राज्यातल्या सांगा की व्हॅलिडिटी रोखून धरायची ना.